पावसाळ्याची चाहूल लागले आणि आता वातावरणात बदल देखील घडून येत आहेत. कधी ऊन आहे तर कधी पाऊस आहे तर कधी थंडीच पडते. यामुळे वातावरणाच्या बदलामुळे संसर्ग होण्याची शक्यता जास्त वाढते. त्यातल्या त्यात लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक यांची प्रतिकारशक्ती जरा कमी असल्यामुळे तेच जास्त बाधित होतात. चला तर अशा मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना, मोठ्यांना शक्तिवर्धक असे बिना पाकाचे आणि बिना साखरेचे, बिना गुळाचे गोड लाडू आपण बनवणार आहोत. चला तर मग पदार्थ बनवायला घेऊ. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि नवीन जुन्या पदार्थांची आठवण इथे करून दिली जाणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा. इथे मी आधी साहित्यामध्ये एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ, एक वाटी ओले खजूर घेतले आहेत. प्रथम शेंगदाणे मी तव्यावर अगदी खमंग भाजून घेणार आहे. याची सालं डागलायला लागली की मग ते मी काढून घेणार. लाडू करताना याचे साल मी अजिबात काढणार नाही. तुम्हाला तर माहीतच आहे की सालीमध्ये किती जास्त पौष्टिक असे गुणधर्म आहेत. आता त्याच पॅनमध्ये मी तीळ भाजून घेणार आहे. तीळ भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही, ते लगेचच तडतडायला लागतात. आता यामध्ये दोन गोष्टी भाजून घ्यायच्या होत्या, त्या आता छान भाजून थंड सुद्धा करून घेतल्या आहेत. थंड झाल्यावर एक कोरडं मिक्सरचं भांडं घेऊन शेंगदाणे, तीळ आणि बिया काढलेले खजूर टाकून एकत्र असं बारीक करून घेणार आहे. मोठं भांडं असेल तर मोठ्या भांड्याचा सुद्धा तुम्ही वापर करून सगळं एकत्र करून हे मिक्सरवरती बारीक करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी हे सर्व असं पूर्ण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आता यामध्ये मी टाकते दोन ते तीन चमचे साजूक तूप. तर तूप टाकल्यामुळे काय होईल, जे उष्णतावर्धक आहे शेंगदाणा आणि खजूर, याच्यामुळे पदार्थाची उष्णता कमी होईल आणि हे लाडू जास्तच पौष्टिक होतील. आता हे लाडू वळण्या इतपत हे मिश्रण छान असं मिळून आलेलं आहे किंवा ओलसर झालेलं आहे असं म्हणू शकता. आणि आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये, लहान मोठ्या पेढ्यासारख्या आकारामध्ये तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता. रक्तवाढीसाठी, केसांसाठी आणि हाडांसाठी उपयुक्त असे गुणधर्म असलेल्या पदार्थांपासून बनवलेला हे लाडू दिवसातून एक जरी खाल्ला तर मुबलक असे यातील जीवनसत्वे आणि कॅलरीज तुम्हाला भेटून जातील. तर या एक वाटी शेंगदाणा, एक वाटी खजूर आणि अर्धे वाटी तिळापासून जवळपास आपण हे पंधरा लाडू बनवले आहेत. रोज एक याप्रमाणे जर पंधरा दिवस हे असे पौष्टिक लाडू जर मुलांना खायला दिले तर या पावसाळ्याच्या दिवसामुळे किंवा बदलत्या वातावरणात मुलं आजारी पडण्याची शक्यता सुद्धा कमी होणार आहे. तर हे आशा करते की ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहिली असेल आणि तुम्हाला आवडलीही असेल. तर वाट कशाची बघताय, लगेच सबस्क्राईब करून चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट देऊन टाका. परत भेटू अशाच नवीन आणि जुन्या पदार्थांच्या गावात. तोपर्यंत धन्यवाद. छान राहा, छान खा. धन्यवाद.